चाळीसच्या दशकात पाश्चात्य वाद्यांनी हिंदी मराठी चित्रपट संगीतसृष्टीत शिरकाव केला. Piano, violin, cello, double bass, vibraphone, guitar, trumpet अशी वाद्ये आपले संगीतकार वापरू लागले. पण ही वाद्ये वाजवणाऱ्या वादकांना इंडियन नोटेशन म्हणजेच सरगम वाचता येत नसे. ते फक्त वेस्टर्न नोटेशन म्हणजेच स्टाफ नोटेशन वाचत असत. त्यामुळे संगीतकारांना हे नोटेशन लिहिणाऱ्या माणसांची गरज भासू लागली. Frank Fernand, Chic Chocolate, Chris Perry, Sebastian D'Souza, Johnny Gomes, Anthony Gonsalves यासारखी पाश्चात्य संगीत अवगत असणारी गोयंकार मंडळी मुंबईत येऊन चित्रपटातील गाण्यांसाठी नोटेशन लिहू लागली. त्यासोबतच वाद्यवृंदांचं संयोजनही करू लागली. हळूहळू ही मंडळी नुसती स्वरलिपी लिहिणारी लिपिक न राहता दोन अंतऱ्यांच्या मधले पीसेस देखील कंपोज करू लागली. संगीतकारांच्या खांद्याला खांदा लावून काम करू लागली. एकोणीसशे सत्तावन्न सालचं संगीतकार सी रामचंद्र यांचं जॉनी गोम्स साहेबांनी अरेंज केलेलं गाणं होतं.
Ina mina dika, dai damenika, maga naga naga, chika pika rika, ina mina rika dika de dai damenika, maga naga maga naga, chika pika rola rika, ram pam poch ram pam poch.
पुढे संगीतकार दत्ता डावजेकरांसाठी म्युटेड ट्रम्पेट सारखं वेगळंच वाद्य वापरून पाठलाग चित्रपटातील जॉनी गोम्स साहेबांनी अरेंज केलेलं गाणं होतं.
डोळ्यांची दोन पाखरे फिरतील तुझ्या भोवती. पाठलागही सदैव करतील असा कुठे जगती.
सेबॅस्टियन डिसोजा यांनी अरेंज केलेलं पहिलं गाणं संगीतकार ओ पी नय्यर यांचं होतं. त्या गाण्याचे बोल होते.
प्रीतम आन मिलो, दुखिया जिया बुलाए, प्रीतम आन मिलो, प्रीतम आन मिलो.
सेबॅस्टियन साहेबांनी नय्यर साहेबांच्या गाण्यांमध्ये भारतीय शास्त्रीय संगीतातील सारंगी आणि पाश्चात्य शास्त्रीय संगीतातील चेलो वाद्यांचं कॉम्बिनेशन वापरून कमालच केली. पुढे त्यांनी शंकर जयकिशन यांच्यासाठी काही वर्ष संगीत संयोजक म्हणून देखील काम केलं. शंकर जयकिशन यांच्या अनेक गाण्यांमधल्या बहारदार व्हायोलिन्सच्या पीसेसचे जनक सेबॅस्टियन डिसोजा हेच आहेत. विविध वाद्यांची रेंज किंवा आवाका, ते वाद्य कुठल्या पद्धतीने वाजतं, त्याच्या मर्यादा काय, याची पूर्ण माहिती अरेंजरला असावीच लागते.
शिवाय वेगवेगळे प्रयोग करून बघण्याची कल्पकताही त्याच्यापाशी असावी लागते. तबला तरंग, डुग्गी तरंग, घुंगरू, डफ, ढोल, ढोलक, तबला, खोळ, चंडा यासारखी विविध चर्मवाद्य आणि व्हायलिन्स, फ्ल्यूट्स, क्लॅरिनेट्स, कोरस यासारखा भव्य वाद्यसमूह घेऊन आठ मिनिटांचं एक अजरामर गाणं अरेंज केलं होतं आर डी बर्मन, मारुतीराव कीर, बासू चक्रवर्ती, मनोहरी सिंग यांनी संगीतकार एस डी बर्मन यांच्या ज्वेल थीफ या चित्रपटासाठी. ते गाणं होतं. या गाण्याची चाल तर जबरदस्त आहेच, पण त्याची अरेंजमेंट सुद्धा नवोदित संगीतकारांसाठी एक धडाच आहे. मराठी चित्रपट आणि सुगम संगीतातही अरेंजमेंटच्या वेगवेगळ्या कल्पना संगीतकार आजमावायला लागले. त्या काळी आघाडीच्या मराठी संगीत संयोजकांपैकी एक म्हणजे शामराव कांबळे. शामरावांनी सर्वाधिक काम बाबूजींबरोबर केलं. शामराव स्वतः उत्तम हार्मोनियम तसेच व्हायब्रोफोन वादक होते. त्यांची बोटे हार्मोनियमवर अशी काही फिरायची की क्या बात. त्याचं उत्तम उदाहरण असलेलं एक गाणं म्हणजे
नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला दाम. आ
विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
संगीतकार अशोक पत्की स्वतः एक उत्तम संगीत संयोजक आहेत आणि शामरावांना ते आपले गुरु मानतात. संगीत संयोजकाला भारतीय तसेच पाश्चात्य दोन्ही संगीतांची जाण असेल तर तो अरेंजर म्हणून सर्वोत्तम काम करू शकतो यात शंकाच नाही. या दोन्ही प्रकारात पारंगत असलेले अजून एक संगीतकार आणि संगीत संयोजक ज्यांनी त्यांच्या परिसस्पर्शाने अनेक हिंदी मराठी गाण्यांचं सोनं केलं ते म्हणजे संगीत संयोजक आणि संगीतकार अनिल मोहिले. त्यांनी संगीत संयोजन केलेली काही गाणी म्हणजे
तेरे मेरे मिलन की ये रैना, ओ तेरे मेरे मिलन की ये रैना. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन.
पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार. कर लूं मैं क्या अपना हाल, ऐ दिले बेकरार, मेरे दिले बेकरार, तू ही बता.
असा बेभान हा वारा, असा बेभान हा वारा, कुठेही नाव मी नेऊ. नदीला पूर आलेला, नदीला पूर आलेला, कशी येऊ कशी येऊ, असा बेभान हा वारा. या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो परत फिरा रे, घराकडे आपुल्या जाहल्या. भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस.
खरं तर संगीतकाराने बांधलेल्या चालीतून गाण्याला अधिकाधिक सजवण्याचं काम संगीत संयोजक करतात आणि कुठलंही गाणं संगीतकार आणि संगीत संयोजक यांचं उत्तम ट्युनिंग असल्याशिवाय जमून येतच नाही. आजवर प्रकाशात आलेल्या किंवा प्रकाशात न आलेल्या सर्व संगीत संयोजकांना हॅट्स ऑफ. गाण्यांच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, गाणी जरूर ऐका आणि आजची माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भागात एका नव्या ऑफबीट गोष्टीसोबत. धन्यवाद.